प्रभात मंडळी, सुप्रभात. मी स्वप्नील कात्रट आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी आज आहे रविवार आणि आपण दूध वाटतोय सकाळी सकाळी जरा. <laughs> मुले इकडे ग्राउंडमध्ये बघा क्रिकेट खेळत आहेत. आम्ही लहानपणी लय यायचो खेळायला इथे. त्याच्यानंतर मग काय बरेच वर्ष मग क्रिकेट नाही खेळलो मी. नाही आवड मला क्रिकेटची अशी जास्त आवड नाही, पण बघू आता खेळतो कधी कधी. आता नाही, पहिला खेळायचो कधी कधी. तर सध्या आपण दूध वाटतोय बघा. दुधाचं बघा इकडे माझ्या पाठीमागे बघा 3 पिशव्या भरलेल्या आहेत मस्त की. अमूल बिमूल सगळं आहे, पाव आहे, ब्रेड आहे, क्रीम पाव आहे. तुम्हाला काय पाहिजे लवकर लवकर बोला. बटर टोस्ट, खारी, चीज वगैरे सगळं भेटतं आमच्याकडे. तर चला आधी जाऊया आपण, फटाफट लाईन टाकूया. टाकत मंडळी आलो खरा, पण इथं पावसाला सुरुवात झाली आहे अचानक. आता थोडंसं ऊन होतं पण पाऊस अचानक आला आहे. दाखवतो तुम्हाला. बघा पाऊस पडायला सुरुवात झाली आहे आणि पावसात ना असं आपला दूध असतं गेलो असतं भिजत मी, पण काय माहिती आहे काय बघा दूध तर भिजतेच आपलं. आणि आपल्याकडे पाव पण आहे. आणि मला वाटलं पाऊस नाही ना म्हणून मी जास्त काही कवरिंग वगैरे आणलं नाही, पण आता बघा पावसाला सुरुवात झाली आहे. अरे भरून पण आला आहे. जास्त वेळ राहणार नाही पाऊस हा, पण काय थोडं थांबायला तर पाहिजेच, आणि थांबलं की थोडा वेळ जातो. आता दूध वाटून आलो आहे. पाऊस पुढे काय आला नाही, थोडा थोडा बारीक बारीक येत होता, पण नंतर दूध वाटलं थोडासा. वरच्या आमच्या साईबाबा सोसायटीमध्ये गेलो तेव्हा आला पाऊस, पण त्याच्यानंतर काय आला नाही. मग दूध वाटून झालं जरा, त्याच्यानंतर बोललो फटाफट वाटून घेऊया आधी. तर चला आता या मस्त की नाश्ता करायला बसलो आहे. तर आज आपल्याकडे नाश्त्याला बघा काय आहे मंडळी. नाही नाही, आज रविवार असला तरी आज श्रावणातला रविवार आहे, त्यामुळे चिकन वगैरे काय नाही. नाश्त्याला बघा काय करतोय. आपल्याकडे आहेत मेंदू वडे, मस्त की मेंदू नसलेल्या लोकांना मेंदू <laughs> वडे बनवलेत आणि चटणी छान मस्त सोबत. तर चला या मंडळी मस्त नाश्ता करू आपण. समीक्षा thank you. तर मंडळी आता डायरेक्ट तुम्हाला रात्रीचं भेटतोय जेवण वगैरे. आज दिवसभर ॲक्च्युली एक काम होतं, ते <clears throat> नाश्ता केल्यानंतर जरा असा आपलं काम होतं, जरा आपल्या विभागातच काम होतं थोडंसं, ते झालं, ते व्हायलाच दुपारचे 3 वाजले. 3च्या नंतर मग आलो घरी, जेवलो आणि काय माहिती उशिरा जेवलो, ते उशिरा तर रोजच जेवतो म्हणा, पण जेवलो त्यामुळे पित्त झालं का काय माहिती अचानक डोकं दुखायला लागलं. बापरे, म्हणजे डोकं संध्याकाळी 5 वाजता, 5-5:30च्या दरम्यान दुखायला लागलं. मग नंतर एक थोडीशी गोळी खाल्ली, थोडंसं बरं वाटलं. नंतर मग गट्टूने मला सांगितलं, हो काका ORSची पावडर, बाबा ORSची पावडर पिया. त्याने मला बनवून दिली, आमच्या आईकडनं आणली होती ती पावडर, पियालो त्याच्या समाधानासाठी. आणि आता मग जेवलो. जेवलो काय नाही, थोडंसं दूध भातच खाल्ला, कारण बोलू नको बाबा, हा परत पित्त झालं तर, ॲक्च्युली पित्तच उसळलं त्याच्यामुळे, नाहीतर एवढा नसता त्रास झाला. हां, आता बसलो बाहेर जरा, बाहेर असं शांत बघा वातावरण बघा माझ्या बाहेरचं. पाऊस नाही आता, दिवसभर नव्हता पाऊस. जरा असं बसलो बाहेर, बसलो आता जरा. कंटाळा येतो कधी कधी. तर चला मंडळी, आता झोपतो. पुन्हा उद्या सकाळी आपल्याला उठायचं आहे दुधाच्या कामासाठी. रोजचंच आपली ड्युटी आहे म्हणा, जाग येतेच. तर चला मंडळी, आता झोपतो. हा वैताग आला आहे, वैताग म्हणजे आज कंटाळा येतो कधी कधी, वैताग पण येतो. कारण जर रविवार असून सुद्धा जर आराम करायला नाही भेटला ना तर थोडंसं हालत खराब होते. तर असं मंडळी, चला आता झोपतो जाऊन, पुन्हा भेटतो उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.